लग्नाची आचारसंहिता पाळणारा मराठा समाजातील पहिला लग्न सोहळा परतूरमध्ये पार पडला. बागल कुटुंबानं पटकावला राज्यात पहिला मान. डीजे बँड विनाच उरकला परतूरमध्ये विवाह. पाहुण्यांनी घेतला पुढाकार. पेशाने डॉक्टर असलेल्या नववधूवरांचं साखरपुड्यातच उरकलं लग्न. परतूरच्या बागल आणि परभणीच्या शिंदे कुटुंबानं आचारसंहिता पाळून उरकला लग्न सोहळा. आज दिनांक पाच गुरुवारी रोजी सकाळी सात वाजता मिळालेल्या माहितीनुसार वैष्णवी हगवणे यांच्या मृत्यूनंतर मराठा समाजाच्या पार पडलेल्या बैठकीत अत्यंत कमी लोकांच्या उपस्थितीत बडेजाव आणि वायफळ खर्च न करता मराठा समाजात लग्न सोहळे उरकण्यात यावे याबाबत आचारसंहिता लागू करण्यात आली आहे. या आचारसंहितेची पहिली अंमलबजावणी जालना जिल्ह्यात करण्यात आली आहे आणि मोजक्या पाहुणे मंडळींच्या उपस्थितीत हा लग्न सोहळा संपन्न झाला. अहिल्यानगर येथील सकल मराठा समाजाने दोनशे लोकांचा लग्न सोहळा करावा अशी आचारसंहिता तयार केली व समाजाला त्यांचे अनुकरण करण्यास सांगितले. याची आठवण वऱ्हाडी मंडळीतील ॲडव्होकेट अशोकराव शिंदे, राष्ट्रवादीचे नेते रवींद्र तौर, गणेशराव बोराडे, विजय अंभुरे, भाऊसाहेब सोळंके, मनोहर खालापुरे, एकनाथ कदम यांनी वर-वधू पक्षांच्या लक्षात आणून दिली. छोट्या विवाह सोहळ्यामुळे समाजातील सर्व व्यक्तींची वेळ, पैसा, श्रम आणि बचत होते व समाजातील इतर लोकांना सुद्धा यापासून प्रेरणा मिळते, हा संदेश या लग्नातून दिला गेला. काल दिनांक चार बुधवारी रोजी रात्री जालन्यातील परतूरमध्ये बागल परिवारातील कन्या डॉक्टर नक्षत्रा बागल आणि परभणी जिल्ह्यातील पालम तालुक्यातील रावराजूर येथील डॉक्टर जगदीश शिंदे यांच्या थाटात माटात विवाह न करता थेट साखरपुड्यातच विवाह सोहळा उरकण्यात आला. त्यामुळे मराठा समाजातील घालून दिलेल्या आलेली आचारसंहिता पाळण्याचा पहिला मान परतूरमधील बागल कुटुंबाने पटकावलाय. डॉक्टर नक्षत्रा आणि डॉक्टर जगदीश यांचा साखरपुड्याचा कार्यक्रम परतूरमध्ये आयोजित करण्यात आला होता. यावेळी उपस्थित पाहुणे मंडळींनी दोन्ही परिवाराला याच कार्यक्रमात लग्न उरकून घेण्याची विनंती करत मराठा समाजातील लग्नासाठी लागू करण्यात आलेल्या आचारसंहितेची आठवण दोन्ही परिवाराला करून दिली. अखेर उपस्थित सर्व पाहुण्यांच्या विनंतीला दोन्ही परिवारांची मान देत थेट साखरपुड्यातच वधूवरांना बोहल्यावर चढवत त्यांचा थेट लग्नच उरकून आणि केवळ दोनशे लोकांच्या उपस्थितीत परतूरमधील आर के मंगल कार्यालयात हा छोटाखानी लग्न सोहळा पार पडला. त्यामुळे या दोन्ही परिवारांचं कौतुक होत आहे.
नमस्कार, मी ॲडव्होकेट विशाल बागल, परतूर, तालुका परतूर, जिल्हा जालना. आज रोजी आमची बहीण डॉक्टर नक्षत्रा हिचा साक्षीगंध सोहळा ठेवलेला होता आणि जसं मराठा समाजानं ठरवलेलं आहे की हुंडा किंवा इतर कुठल्याही भेटवस्तू न देता विवाह सोहळा अगदी साध्या पद्धतीने करायचा, डीजेचा वापर करायचा नाही, कसलंही प्रदूषण करायचं नाही आणि विनाकारण होत असलेल्या खर्चावर आळा घालून मराठा समाजाची जी परिस्थिती आहे त्या परिस्थितीला सावरण्याचा आणि एक बदल स्वीकारण्याचा आम्ही प्रयत्न करण्याचा प्रयत्न केलेला आहे. तो सुरुवात म्हणजे परतूरमधून आणि आमच्या बागल परिवाराकडून आम्ही हा पहिला प्रयत्न केलेला आहे. आणि समाजाने म्हणजे आमच्याकडून समाजाला अशी विनंती आहे की सर्वांनी मराठा समाजांनी अशाच प्रकारचे छोटे छोटे कार्यक्रम, आनंदाचे कार्यक्रम साजरा करावे आणि समाजाला एक वेगळी दिशा द्यावी. नमस्कार.
आपलं नाव?
मी ॲडव्होकेट विशाल बागल.
आज आमच्याकडं आमच्या पुतणीचा साखरपुडा होता. मग नंतर समाजाची बैठक झाली आणि त्याच्यात दोनशे माणसात पाहुणे मंडळीत फक्त लग्न लावायचं, डी जे लावायचं नाही, पुन्हा देणं घेणं काहीच नाही. म्हणून पाहुण्यांनी आमचं ऐकलं, आम्ही त्यांचं ऐकलं आणि हा लग्न सोहळा जालना जिल्ह्यात परतूरमध्ये पहिला आम्ही सुरुवात केली ह्या लग्नाला.
आपलं नाव काय?
मी वैजनाथ श्रीराम बागल, माझी पुतणी येते.